म्हणजे महिलांच्या सन्मानार्थ आम्ही हा 5 मार्च रोजी कार्यक्रम ठेवला होता. आपण महिलांचा सन्मान करायचा, आपल्या बहिणीचा करायचा आहे, आईचा करायचा आहे, आपल्या मित्र मैत्रिणीचा करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही हा 5 मार्चला कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाला पुरुष वर्गाने इतका भरभरून प्रतिसाद दिला की जवळपास 301 जणांनी रक्तदान करून त्या ठिकाणी महिलेचा सन्मान केलेला आहे. जागतिक महिला दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा हा कागदावरचा आहे की 8 मार्च हा जागतिक महिला दिन आहे, परंतु तसे 365 दिवस सगळे तुमचेच असतात, बरोबर आहे, आणि ते राहायलाच पाहिजे. कारण आज महिला, समस्त महिला वर्गामुळेच किंवा एखाद्या कुटुंबाला, एखाद्या कार्यालयाला महिलेशिवाय शोभा नसते. म्हणून ह्या महिलांशिवाय कुठलंही कार्य, कुठलंही काम यशस्वी होत नाही. त्यामुळे ह्या समस्त महिला जातीवर्गाला आमच्या वैराग पोलीस स्टेशनकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि ह्या आजच्या दिनानिमित्त आपण आजच्या ह्या दिनानिमित्त वैराग पोलीस ठाण्याचे एक त्या दिवसाची पोलीस ठाणे इन्चार्ज म्हणून आम्ही आज महिलेचा सन्मान करणार आहोत. ती महिला आपलीच एक आपल्यातूनच आलेली खेळाडू दिव्या खुणे आहे.
महिला दिनाचे औचित्य साधून वैराग पोलीस स्टेशनचा कारभार राष्ट्रीय क्रीडापटू युवतीच्या हाती. आज दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 10:30 ते 12 वाजण्याच्या सुमारास जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने वैराग पोलीस ठाणे येथे दिव्या प्रकाश खुने राहणारा तंजन हिने किक बॉक्सिंग या राष्ट्रीय स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवल्याने तिला महिला दिनाचे औचित्य साधून वैराग पोलीस ठाणे येथे ठाणेदार होण्याचा बहुमान देण्यात आला. सदर कार्यक्रमाकरता विद्या मंदिर हायस्कूल येथील महिला शिक्षक तसेच विद्यार्थिनी, महिला दक्षता समितीतील सदस्य, वैराग पोलीस ठाणेकडील महिला पोलीस अंमलदार, महिला होमगार्ड, वैराग पोलीस ठाणे हद्दीतील महिला पोलीस पाटील यांना बोलवण्यात आले होते. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली.
सर्वप्रथम वैराग पोलीस स्टेशन मनापासून खूप आभार मानते की I think this is the second time that we have come here visit police station. Am I right, girls? म्हणजे ह्या कारणामुळे निदान पोलीस स्टेशनची पहिली एक भीती आमच्या मनातली गेली की पोलीस स्टेशनला जायला नाही पाहिजे किंवा कशाला जायचं, आता का जायचं, ही भीती गेली. आणि सेकंड बिल्डिंग बाहेरून खूप छान दिसते, बघायचं एक अट्रॅक्शन होतं ते मुलींचं हे झालं. आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने बोलवून इथं सत्कार करून तर खूपच छान वाटायला लागले आम्हाला. पण आज हा जो महिला दिन आहे, सर मगाशी म्हणाले की 365 days are of us. जवळपास वर्षाचे 365 सगळे दिवस आपले आहेत. फक्त कागदोपत्री हा आजचा दिवस साजरा करून महिलांचा सत्कार करणं किंवा महिलांना आजच्या दिवसापुरता सन्मान देणं एवढा एक हेतू नाहीये हे त्यांनी आपल्या पुढे सांगितलं. पण या निमित्ताने मला शाळेतही सांगतो, पण आजही हे सांगायचं की मुलींनो, ज्यावेळी आपण समान अधिकार मागतो, खांद्याला खांदा लावून चालायचं आपण म्हणतो, त्यावेळी एक गोष्ट आपण विसरायची नाही की आपल्याबरोबर पुरुष पण आहेत आणि त्यांच्या बरोबरीने आपल्याला चालायचंय. आणि हे करत असताना फक्त आपण आपल्या हक्कासाठी लढायचंय किंवा आमच्यावर अन्याय होतो म्हणून लढायचं नाहीये, तर अन्याय होऊ द्यायचा नाही म्हणून आधी आपण तेवढं सक्षम बनायचंय. We have to fix our position first in the society. For that purpose we must be strong. आणि आजचा हा जो दिवस आहे तो आपली स्ट्रेंथ आणखी वाढवण्यासाठी आणि आपलं जे काही कार्य आहे, आपण जे काही करतोय, आपली जी स्त्री शक्ती आहे तिची आपल्याला जाणीव व्हावी आणि आपण ही जाणीव समाजालाही करून द्यावी, या हेतूने हा आजचा दिवस आपण साजरा करतो. या निमित्ताने एवढंच म्हणेन की आधी स्वतः स्ट्रॉंग बना. अन्याय अत्याचार झाल्यावर मदत मागायला जाण्यापेक्षा तो आपल्यावर होणारच नाही यासाठी we must be strong and we must be ready to face any problem. हे आधी आपण ठरवलं पाहिजे, कारण ज्यावेळेला आपण मदत मागायला जातो त्यावेळी आपण दुबळं असतो. मग आधी मनाने ठरवायचे की आपण स्ट्रॉंग व्हायचंय, आपली पोझिशन समाजामध्ये फिक्स करायची आहे. आणि असं काही नाही की सगळा समाज वाईट आहे. समाजामध्ये कितीतरी पुरुष असे आहेत की जे आपल्याला मदत करतात, आपल्याला पुढे नेण्यासाठी प्रमोट करतात. जसं आपल्याकडे एक म्हण आहे, there is a man behind every successful woman. पण माझ्या मते असं आहे की there is a man behind every successful woman. आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे जशी एक महिला असते तशी प्रत्येक महिलेच्या मागे सुद्धा एक पुरुष असतो असं मी म्हणेन. कारण तो पुरुष मग वेगवेगळ्या स्वरूपात असतो. तो तिचा मुलगा असतो, तिचा पती असू शकतो, सासरा आहे, वडील आहे. या वेगवेगळ्या रूपांमध्ये हे पुरुष आपल्याला वेगवेगळ्या स्तरावरती मदत करत असतात. सगळ्याच समाज वाईट नाहीये. आपला बघण्याचा दृष्टिकोन थोडा आपणही बदलणं गरजेचं आहे. आपल्याला स्ट्रॉंग करायचं म्हणजे सगळ्यांचा वैरी आपण व्हायचंय असं नाहीये किंवा सगळी ताकद आपल्याला द्यायची असं नाहीये. तर यांचंही अस्तित्व आपण समाजामध्ये मान्य करायचंय पुरुषांचं, त्याबरोबरीने आपण चालायचंय. आपणही आपल्या स्वभावातून, आपल्या वागण्यातून एक इमेज आपली तयार करायची की जेणेकरून आपल्यावर कोणी अत्याचार करू शकणार नाही. शाळेमध्ये आपल्याला इंग्रजी सरांनी मगाशी एक मेसेज दिलाय की गच्चीला धरायला शिका. पण गच्चीला धरायला शिकत असताना कुठल्या ठिकाणी धरायचंय किंवा कुठल्या ठिकाणी स्ट्रॉंग रोल आपल्याला घ्यायचा आहे हे आपण ठरवायचंय.
मॅडमनी आपल्या स्पीचमध्ये आपल्याला सर्वप्रथम स्ट्रॉंग बनण्यासाठी सांगितलेलं आहे. आपण स्ट्रॉंग असेल तर समोरचा व्यक्ती कोणीही कसाही असो तो तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाला नाकारू शकत नाही. त्याच्यामुळंच आज आम्ही आपण स्ट्रॉंग बनावं, आपल्या समोर एक मोटिवेट चांगलं असावं म्हणूनच आज कराटेपट्टू, बरोबर आहे, कराटे किक बॉक्सिंगमध्ये मास्टर आहे, तिला आज जाणीवपूर्वक आज इथं आम्ही इन्चार्ज म्हणून आज बनवतो आहे. याचं कारण आपण शिक्षण घेतोय, शिक्षणासोबत स्वतःला स्ट्रॉंग बनवणं, मी वारंवार हेच सांगत असतो, ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी सांगत असतो की आज आपल्याला मुलगी रणरागिणीसारखी पाहिजे, राणी लक्ष्मीबाई सारखी पाहिजे की जे समोरच्याला सुद्धा शांत बसते.
मार्च महिला दिन. सर्व मुलींना आणि महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा. वैरागमध्ये पहिल्यांदाच पोलीस स्टेशनमध्ये महिला दिन साजरा करायला आलो, ह्याचा एक आनंद आहे की साहेब इथं आल्यापासून बरेच कार्यक्रम आपण बघतोय. त्या दिवशीच्या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमालाही आले होते. खूप उत्कृष्ट. म्हणजे पोलीस स्टेशन आणि महिला हे जास्त म्हणजे नसतं, संपर्क येत नाही, आपलं कधी काम पडत नाही, त्यामुळे आपण पोलीस स्टेशनला कधी येत नाही. पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलोय आपण, त्याचा आनंद आपल्याला वेगळा आहे. तर 8 मार्च महिला दिन आपण का साजरा करतो, की त्याचा इतिहास खूप मोठा आहे. कामगार चळवळीतून हा दिवस पुढे आला 1909 पासून आजपर्यंत. आणि आज जर बघितलं तर सगळ्या जगामध्ये खूप उत्साहानं, खूप मोठ्या स्वरूपामध्ये हा महिला दिन साजरा होतो. मग अशी शाळेमध्ये आमचा कार्यक्रम झाला, एक मुलगी म्हणली की तिनं त्या महिला दिनाचं आणि पोळ्याची संकल्पना एकत्र केली की पोळ्याला जसा सण साजरा केला जातो तसा हा एक दिवस. पण मला असं म्हणायचंय की साहेब पण आता म्हणले, मॅडम आमच्या म्हणल्या की 365 दिवस साजरा करायचा. 365 दिवस साजरा करायची गरज नाही. 365 दिवस आपल्या आजूबाजूला महिला आहेत आणि त्यांचा सन्मान आपल्याला करायचा आहे. त्या दिवसाची जाणीव करून द्यायचा हा दिवस आहे असं मला वाटतंय. की समाजात किती बघितलं आपण आता किती कायदे आहेत, महिलांच्या बाजूचे कायदे आहेत. पूर्वीपेक्षा आता महिला सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला दिसतात की पूर्वीसारखं नाहीये, चूल आणि मूल त्याच्यामध्ये अडकलेली महिला होती, ती आता बाहेर पडली. कुठलंच क्षेत्र असं नाही की त्या क्षेत्रामध्ये आपल्याला महिला दिसत. आपल्या समोर पोलीस कर्मचारी, होमगार्ड सगळ्या त्याच्यामध्येही बऱ्याचशा महिला आपल्याला दिसतात. पण समाजाची मानसिकता बदललेली नाही. कायदे आहेत, कायद्यांना खूप वर्षही झालेले आहेत, ते कायद्याची अंमलबजावणी होते, परंतु मानसिकता बदलणं गरजेचं आहे समाजाची. ती जेव्हा मानसिकता बदलेल खऱ्या अर्थानं तेव्हा आपण महिला दिन साजरा करू असं आपल्याला म्हणता येईल. तर एक उदाहरण देईल साहेब त्याचं की निर्भया हत्याकांड झाले 2012ला, तेव्हापासून बऱ्याच शाळांमध्ये तुमचे कार्यक्रम झाले. निर्भया पथक असेल, तुमचं दामिनी पथक असेल, बऱ्याच वेळा आले, मुलींना त्याच्याबद्दल माहिती दिली की तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर. परंतु कार्यक्रम होतात, सगळं होते, परंतु बऱ्याच घटना आपण बघतो. आता 2012ची घटना किती सोशल मीडिया ऍक्टिव्ह होतं, सगळेजण किती त्याच्या विरोधात झाले, परंतु त्याला पॅरलल आत्ता 15 दिवसाखालची स्वारगेटची घटना, म्हणजे या घटना घडायला नाही पाहिजेत की त्या मुलीकडं, त्या स्त्रीकडं, मग ती एकटी प्रवास करणे असेल, एकटी शाळा कॉलेजला जाणार असेल. आमच्या बऱ्याच मुली बसनं प्रवास करतायत, बऱ्याच कार्यालयीन कामकाजाच्या ठिकाणी महिलांचं प्रमाण कमी आहे, तिथं सुद्धा म्हणजे प्रत्येक ठिकाणी समाजात ज्या ज्या ठिकाणी महिला काम करतायत त्या प्रत्येक ठिकाणी आपली बहीण आहे, आपली मुलगी आहे हे समजून जेव्हा तो पुरुष तिला तशी वागणूक देईल. त्या दिवशी आपण म्हणू की खऱ्या अर्थानं आपण नारी शक्तीचा सन्मान केला. आज 8 मार्चला साहेबांनी आम्हाला इथं बोलवलं, फुल देऊन सत्कार केला हे जास्त म्हणजे बोलवलं हे जास्त महत्वाचं आहे, फुल हे त्याचं म्हणजे हा निमित्त आहे.
निमित्त.
तर साहेबांचे आभार आणि सगळ्यांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा.
My name is Ambika Ganpati. मुलींना, आज आपण तुम्ही पाहतच आहात, समाजात प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक ठिकाणी स्त्री ही उत्तम कार्यरत आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपल्या कार्यरत आहे. आपल्या ठिकाणी आज खूप काही उदाहरण आहेत की एक उदाहरण म्हणजे आपल्या ठिकाणी स्टुडंट घेऊया आहे.
बरोबर.
ओके? एका माणसाने देवाला विचारलं की देवा, तुम्ही स्त्रीला एवढं नाजूक का बनवला? तेव्हा देव काय म्हणतो, स्त्री एवढी दिसायला नाजूक आहे, मनाने ती कोमळ आहे, पण ती दिसते तेवढी नाजूक नाहीये, ती खूप खंबीर आहे, ती काही करू शकते. She can do everything, she is very strong. Neither respect her, neither she is very danger. I would like to tell you, she is very danger. ती खूप काही करू शकते. तिनं जर का ठरवलं, ती एक शी is खूप व्हेरी स्ट्रॉंग, व्हेरी स्ट्रॉंग आहे ती. आणि एक सांगायचं म्हणलं तर आज या समाजाला आज आपण पाहतच आहोत, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज आपण यांची जयंती कशा प्रकारे साजरी करतो? काय साजरी करतो आपण या जयंतीला? बँड लावतो, नाचतो. हे खरं हे त्यांचं हे नाही बरोबर त्यांचं हे सत्कार करायचा. कारण की शिवाजी महाराजांची आज तुम्ही जयंती पाहतात, कशी साजरा करतात तो? ढोल लावतात, बँड लावतात, गाणे वाजवतात, नाचतात. हे बरोबर नाहीये. आपला संस्कार काय आहेत? तर त्यांच्या जयंतीला बँड लावून नाचणे हे नाही, तर त्यांचे संस्कार, त्यांचे विचार आपल्या मनात ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे, स्त्रीचा सत्कार करायचा आहे. तर तुम्ही स्त्रीचा सत्कार करा आणि आज महिला दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.
Always told me and Indian woman, when she is little girl, she is depend on her father. When she is old, she is depend on her son. When she is young, she is depend on father, sorry, husband. And I don't want to be like that. I want to be educated. I want to be strong. I want to be independent. And you also. So be strong, be educated, be successful. And once again, I wish you all to women happy Women's Day and be strong.
मी पहिल्यांदाच बोलायला लागले, त्यामुळे थोडं असं होतं.
अरे घाबरू नका, अरे तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून काम करताय, बिंदासमध्ये बोला.
हो. गावामध्ये काय घटना ही झाली तर मी स्वतःच जाते. मिस्टर नाही, म्हणजे असं मी म्हणतात की माझं काम मी स्वतः करतो, तुम्ही तुमचं काम करा. कारण प्रत्येक क्षेत्रात.
महिलांना सवलत दिली, त्यामुळे महिलांनी स्वतःचे काम स्वतःच केले. एवढं बोलून मी माझे.
येस.